नमस्कार, आज आपण सुका जवळा भरली वांगी करणार आहोत. त्यासाठी लागणारं हा जवळा एक वाटी घेतलेला आहे. तो छान निवडून चाळून पाण्यामध्ये 5 ते 10 मिनिटं भिजत ठेवायचा आहे. का तर त्याचा नरमपणा पण येईल आणि खडे वगैरे असतील ते पाण्यात खाली अलगद बसतील. ही 8 वांगी घेतलेली आहेत, अशी कापून चिरून बघायचं आतमध्ये काय आहे का. 1 चमचा हळद आहे, 1 चमचा आलं लसणाची पेस्ट आहे, 2 मोठे चमचे मालवणी मसाला आहे, सुकं खोबरं कांदा भाजून वाटण केलेलं आहे 2 चमचे, चवीप्रमाणे मीठ, 2 मोठे कांदे. आता आपण वांगी भरण्यासाठी मसाला मिक्स करूया. हा जवळा घ्यायचा आहे कांद्यावरती, त्यामध्ये 1 चमचा हळद आहे ती टाकूया, आलं लसणाची पेस्ट घालूया 1 चमचा, एक सुकं खोबरं कांद्याचं वाटण आहे ते घालूया याच्यावरती. हा 2 चमचे मसाला मिक्स मसाला आहे मालवणी, घरचाच आहे. आणि हे आपलं चवीप्रमाणे मीठ घ्यायचे आणि ह्याला छान हाताने मिक्स करायचे आहे. हा मसाला सगळा मिक्स करून तयार झालेला आहे. आता आपण वांगी भरूया. ही अशी पिळून घ्यायची, पाण्यातच ठेवायची वांगी आणि छान अशी दाबून दाबून भरायचं याच्यामध्ये. जेव्हा पाण्यात भिजवल्यामुळे तो एकसारखा मिळून येतो, नरमही पडतो. भिजवला नाही तुम्ही डायरेक्ट घेतलं तर दडदडीत राहणार. हे बघा, अशी भरायची आहेत वांगी. हे पहा, आपण सगळी वांगी ही भरून घेतलेली आणि उरलेला मसाला पण आहे तो नंतर दाखवते तुम्हाला. कढई गरम करून घ्यायची, त्यात 2 पळ्या तेल घालायचे. थोडंसं ह्याला तेल लागतं. अशी तेलामध्ये एक एक करून वांग सोडायचे. गॅस स्लो ठेवायचं तेल तापल्यानंतर. टाकल्यानंतर थोडंसं असं पलटी करून घ्या, म्हणजे तेल त्याला पाठीही लागेल. आणि हा उरलेला मसाला जो आहे ना तो इथे मध्ये टाकायचा त्याच्यावरती.
आणि याच्यात पाणी जास्त घालायचं नाहीये, दाखवते तुम्हाला. हे बघा, ही प्लेटला जे धुवून घेतलेलं पाणी आहे ना, एवढंच टाकायचं आहे. थोडासा असा मोठा करायचा गॅस, त्याला बघायचं उकळी येते का. ह्याच्यावर झाकण ठेवून मग ह्याच्यावर झाकण ठेवायचंय आणि पाणी पूर्ण झाकणावर येईल ना, झाकण भरेल एवढं पाणी घालायचंय आणि स्लोवरती होऊन द्यायचंय. पाणी झाकणावरचं आटलेलं आहे, तर आपण जरा उघडून बघूया. हे बघा, ह्यामध्ये पाणी अजून आहे ना, तर आपण थोडीशी अशी पलटी करून घेऊया वांगी. गॅस थोडा मोठाच ठेवायचा आहे. आता पाणी पूर्ण आटेपर्यंत आता बघा इथे तेल सोडायला लागले. 1-2 मिनिटं आपण अजून झाकण लावून स्लोवरतीच ठेवायचंय. आता उघडून बघते. हे बघा, पाणी सगळं सुकलेलं आहे, तेल वर आलेलं आहे, तेल सोडलंय वांग्याने. अशी झालेली आपली वांगी. अशी ही आपली जवळा भरली वांगी तयार आहेत. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.